नमस्कार, आपला raver मीडियात आपलं हार्दिक स्वागत. आजच्या भागात आपण आपल्या देशभरात नुकत्याच उत्साहात संपन्न झालेल्या loksabha निवडणुकीनंतर raver loksabha मतदारसंघाच्या खासदार आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार rakshakhadse यांच्या विजयाची कारणं काय आहेत आणि महाविकास आघाडीचे उद्योजक उमेदवार Shriram Patil यांच्या पराभवाची कारणं काय आहेत याची आता ठिकठिकाणी चर्चा सुरू झाली आहे. आपल्या भागात आपण आज त्याचीच कारणमीमांसा पाहणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला आपण बघूया की रक्षा खडसेंनाच एवढं मोठं अनपेक्षित असं मताधिक्य कसं मिळालं. तर सगळ्यात पहिला मुद्दा असा की गेल्या दहा वर्षापासून rakshakhadse या raver loksabha मतदारसंघाच्या खासदार आहेत. या मतदारसंघातल्या जवळपास बाराशे गावांमध्ये त्यांचा थेट संपर्क आहे. गेल्या दहा वर्षामध्ये विविध कार्यक्रमाच्या आणि कामांच्या निमित्ताने, सुखदुःखाच्या निमित्ताने त्यांनी या सगळ्या गावांमधील नागरिकांशी, लोकप्रतिनिधींशी आणि स्थानिक कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवलेला आहे. त्याचा नक्कीच त्यांना या निवडणुकीत मोठा फायदा झाला असं म्हणावं लागेल. rakshakhadse यांच्या विजयाचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे भारतीय जनता पक्षाचं असलेलं संघटन होय. अगदी तळागाळापर्यंत निवडणूक समोर असो किंवा नसो, मागील दोन तीन वर्षापासून पक्षाने त्यांचं संघटन, त्यांचं जाळं कार्यकर्त्यांचं हे ग्रामीण भागात निर्माण केलेलं आहे. त्यांचे पन्ना प्रमुख असतील, त्यांचे ग्रुप वॉरियर्स असतील किंवा अन्य प्रमुख पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांनी थेट प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं नियोजन केलं होतं. उमेदवार कोणीही असो, तो पक्षाचा उमेदवार असेल, त्याला निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करायचे आहेत. ही बाब पक्षाच्या विविध संघटनांच्या कार्यक्रमामध्ये आणि मेळाव्यांमध्ये ही स्पष्ट झाली होती आणि ते त्यामुळे त्यांना मोठं यश मिळालं असं आपल्याला या निमित्ताने म्हणावं लागेल. रक्षा खडसेंच्या यशाचा तिसरा मुद्दा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच होत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून देशभर आणि त्यात raver loksabha मतदारसंघामध्ये ज्या विविध प्रकारच्या योजनांची अंमलबजावणी झाली, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये किंवा त्याची अंमलबजावणी झाली हे लोकांना सांगण्यामध्ये, मतदारांना सांगण्यामध्ये rakshakhadse नक्कीच उजव्या ठरल्या असं म्हणावं लागेल. अर्थात आपल्या विजयाचं श्रेय रक्षा खडसेंनी पंतप्रधान मोदींनाच दिलेलं आहे. स्वतः स्थानिक जी काही कामं रक्षा खडसेंनी केली असतील नसतील त्याचा फारसा उल्लेख न करता रक्षा खडसेंनी पंतप्रधानांच्या कार्यावर भर दिला याचाही उल्लेख आपल्याला त्यांच्या विजयाच्या कारणामध्ये करावा लागेल. raver loksabha मतदारसंघातल्या रक्षा खडसेंच्या विजयामध्ये भारतीय जनता पक्षाचीच एक मातृसंस्था असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि बजरंग दल यांचंही योगदान मोठं आहे याचा उल्लेख करावा लागेल. मतदानाच्या दिवशी या सर्वच कार्यकर्त्यांनी जे मनापासून मतदारांना थेट मतदान केंद्रापर्यंत आणून मतदान करून घेतलं याच्यामध्ये पण त्यांचा मोठा महत्त्वाचा वाटा होता, ही गोष्ट नाकारून चालणार नाही.
असं का? यावेळच्या loksabha निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने प्रचाराचं जे काही तंत्र अवलंबलं त्यात त्यांनी फार मोठ्या जाहीर सभांवर भर दिला नाही. नांदुरा येथे झालेली ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांची जाहीर सभा आणि भुसावळला झालेली माजी माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा वगळता जाहीर सभांमध्ये फारसा वेळ आणि पैसा पक्षाने खर्च केला नाही. या उलट जिल्ह्याचे नेते गिरीश महाजन असतील, नवनीत राणा आणि अन्य बाकीच्या सगळ्याच मोठ्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी मेळावे घेतले, रॅली काढल्या आणि त्या माध्यमातून अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला. रक्षा खडसेंच्या विजयामध्ये आणखी एक महत्त्वाचा वाटा होता तो त्यांचे सासरे आणि ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांचा. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिला, भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला नाही, पण ते आता उंबरठ्यावर उभे आहेत. त्यांनी पक्षाची परवानगी असेल किंवा नसेल, परंतु माझी सून आहे त्यासाठी मी प्रचार करणार ही भूमिका घेऊन त्यांनी raver loksabha मतदारसंघातल्या जवळपास सगळ्याच विधानसभा मतदारसंघात जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. एकनाथराव खडसे यांचा राजकारणाचा अनुभव मागच्या पस्तीस चाळीस वर्षातला आहे. ठिकठिकाणच्या स्थानिक कार्यकर्त्यांना त्यांची चांगली ओळख आहे. त्यामुळे नेमकं कोणत्या कार्यकर्त्याला भेटायचं, कोणत्या कार्यकर्त्याशी संपर्क सा संपर्क साधायचा याचं त्यांना अचूक माहिती आहे. आणि त्यांची ती गेल्या आठवड्यातल्या मतदानाच्या आधीच्या आठवड्यातली जादू ही नक्कीच मतदानावर परिणाम करून गेली आणि भारतीय जनता पक्षाच्या अगदी सामान्य कार्यकर्त्याला किंवा ज्येष्ठ नेत्यालाही लाख सव्वा लाखापेक्षा जास्त मताधिक्याची अपेक्षा नव्हती, पण प्रत्यक्षात दोन लाख एक बहात्तर हजार इतकं मोठं मताधिक्य rakshakhadse यांना मिळालं, ते नाथाभाऊंच्याच जादूमुळे असं नक्की या निमित्ताने सांगता येईल. आपण यापूर्वी नमूद केलं होतं की बारा बलुतेदार जो समाज आहे एक raver loksabha मतदारसंघातला, तो ज्या बाजूला वळेल त्या बाजूला विजयाचं पारडं झुकेल. झालंय तसंच. आपण आधीच पूर्वी सांगितल्याप्रमाणे हा जो सगळा बारा बलुतेदार समाज आहे तो त्याची संख्या मतदारांची पाच लाखाच्या आसपास आहे किंवा त्यापेक्षा थोडी जास्त आहे. हा सगळाच बहुतेक मतदार बहुसंख्येने भारतीय जनता पक्षाकडे वळला आणि नक्कीच भारतीय जनता पक्षाचं पारडं अर्थात रक्षा खडसेंचं पारडं जड झालं असं आपल्याला नक्की सांगता येईल. एक आणखी महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगता येईल की या काळामध्ये एकनाथराव खडसे यांनी ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांच्यावरची टीका टिप्पणी टाळली. आता पुन्हा सुरू झाली आहे ती, आपल्या लक्षात आलं असेल सगळ्यांच्या. आधी पण ती अतिशय टोकाची भूमिका होती दोघांची. निवडणूक काळात नाथाभाऊंनी हे टाळलं. त्यांना त्यांचं उद्दिष्ट आपल्या सुनेला अधिकाधिक मताने निवडून आणण्याचं होतं आणि ते अर्थात त्यांनी साध्य करून घेतलं, याचाही उल्लेख या ठिकाणी आपल्याला करावा लागेल. जाता जाता आणखी एक मुद्दा रक्षा खडसेंच्या संदर्भातला सांगता येईल, तो म्हणजे भाजपने किंवा रक्षा खडसे यांनी या काळामध्ये बेरजेचं राजकारण केलं. अगदी टोकाचे मतभेद असलेल्या मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या थेट घरी जाऊन त्यांना मतदानाची विनंती करण्याचा विषय असेल, त्याच्यातही त्यांनी त्यात कमीपणा मानला नाही. आपली सीट, आपली जागा निवडून आणण्याला प्राधान्य देत त्यांनी मिळवून घेण्याचा, जुळवून घेण्याचा प्रयत्न या का काळामध्ये केला, प्रचार काळामध्ये केला आणि म्हणून रक्षा खडसेंना मोठं यश मिळालं हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल.
या निवडणुकीत महाविकास आघाडीचेच म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार Shriram Patil यांचा पराभव झाला. यापूर्वी Shriram Patil यांना आधी एखादी ग्रामपंचायतीची निवडणूक लढवण्याचाही अनुभव नव्हता, पण अगदी शेवटच्या महिनाभरामध्ये म्हणजे त्यांची उमेदवारी जाहीर झाली ती जेमतेम एक महिना बाकी असताना निवडणुकीला, पण या महिनाभरामध्ये त्यांनी आपली प्रचंड ताकद, आपलं संघटन, आपलं संघटन कौशल्य आणि तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते यांना एकत्रित करून प्रचाराला गती देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याला काही अंशी यशही आलं असंही आपल्याला म्हणता येईल. मात्र या निवडणुकीच्या क्षेत्रातला त्यांचा अनुभव कमी पडला हे मात्र या ठिकाणी नमूद करावं लागेल. जी सगळी मंडळी Shriram Patil यांच्यासोबत दिसली, त्यांच्यासोबत होती किंवा असल्याचा दावा करत होती, मतमोजणीनंतर सगळ्यांच्या लक्षामध्ये आलंय की त्या त्या कार्यकर्त्यांच्या गावात सुद्धा श्रीराम पाटलांना प्रतिस्पर्धी उमेदवार रक्षा खडसे यांच्यापेक्षा कमी मतं मिळालेली आहेत. काय याची कारणं असतील? का ते कार्यकर्ते कमी पडले? का त्या कार्यकर्त्यांनी रक्षा खडसेंचंच काम केलं? का त्यांनी प्रयत्न करूनही मतदारांनी त्याला दाद दिली नाही? ह्या संशोधनाचा विषय आहे. मात्र यामुळे Shriram Patil यांचा पराभव झाला हा मुद्दा आपल्याला या ठिकाणी नमूद करावा लागेल. Shriram Patil यांचं मुख्य कार्यक्षेत्र याच्या आधी रावेर तालुका किंवा रावेर विधानसभा मतदारसंघ होता. अचानक लोकसभेची निवडणूक आली आणि त्यांना उमेदवारी पण मिळाली. यामुळे जे अन्य विधानसभेचे मतदारसंघ आहे जिथे त्यांचा फारसा संपर्क नव्हता किंवा जो काही होता तो त्यांच्या ठिबक नळीच्या किंवा पी व्ही सी पाईपच्या विक्रीच्या माध्यमातून एक व्यावसायिक म्हणून होता, थेट एखादा राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांचा संबंध नव्हता. त्या त्या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी, त्या त्या पक्षाचे अध्यक्ष ज्यांच्याशी पण त्यांचा काही संपर्क असण्याचं कारण नव्हतं. त्यामुळे देखील प्रचाराला गती जितक्या वेगाने देता येईल त्याच्यामध्ये एकूणच सगळं त्यांचं संघटन हे कमी पडलं असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. आणखी एक गोष्ट सांगायची ती म्हणजे निवडणूक काळामध्ये Shriram Patil यांच्या जवळपास वावरणारी जी मंडळी होती ती साधारण मुस्लिम आणि मराठा या दोन समाजाच्या मतांवर अवलंबून असलेली होती. जी गणितं मांडली गेली ती गणितं कदाचित कुठून आली माहीत नाही. इतक्या मोठ्या संख्येने मराठा मतदार आहेत, इतक्या मोठ्या संख्येने मुस्लिम मतदार आहेत. मला असं वाटतं की हा आकडा पण जो आला तो कुठून आला माहिती नाही, परंतु तो आकडाही चुकला असावा. आणि जो काही थो आकडा असेल त्याच्यातली सगळी मतं विशेषतः मराठा समाजाची मतं मिळाली नाहीत असा दावा आता मराठा समाजाचेच स्थानिक लोक करतायत, किंबहुना त्या त्या गावातल्या आकडेवरून आता हे दिसून येत आहे. ही गोष्टही आपल्याला नमूद करावी लागेल, त्याचा उल्लेख आपल्याला करावा लागेल.
नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार यांनी या मतदारसंघामध्ये तीन ठिकाणी जाहीर सभा घेतल्या किंवा मेळावे घेतले. या तीनही मेळाव्यात चोपडा, जामनेर आणि मुक्ताईनगर त्या त्या स्थानिक उमेदवारांनी, तिथल्या स्थानिक नेत्यांनी आपण म्हणूया, Shriram Patil यांना प्रचंड मताधिक्य देण्याच्या घोषणा केल्या. प्रत्यक्षात शरद पवार यांची पाठ वळताच त्यांच्या प्रचाराकडे पण दुर्लक्ष झालं. त्या त्या विधानसभा मतदारसंघामधलं जे मताधिक्य आहे त्याच्या आकड्यावरून पण आपल्याला हे नमूद करता येईल. वास्तविक चोपडा, मुक्ताईनगर आणि कदाचित जामनेरसुद्धा या तीनही मतदारसंघांमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचाच उमेदवार महाविकास आघाडीतर्फे असेल निवडणुकीच्या रिंगणामध्ये, हे स्पष्ट आहे. त्यामुळे तिथल्या स्थानिक लोकांनी, तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी किंवा ज्यांना विधानसभा निवडणूक लढवायची आहे त्यांनी तरी लक्ष घालून हे चिन्ह आणि उमेदवार अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु तो झालेला दिसत नाही, ही गोष्टही महत्त्वाची आहे. raver हा विधानसभा मतदारसंघ श्रीराम पाटलांचा स्थानिक मतदारसंघ आहे. ते इथले रहिवासी आहेत रावेरमधले. इथल्या अनेक संस्था, संघटना यांना अनेक विविध निमित्ताने त्यांनी मदत केली आहे यापूर्वी कार्यक्रमांसाठी, आयोजनासाठी. तरीही raver विधानसभा मतदारसंघातूनही त्यांना कमी म्हणजे मताधिक्य मिळाला नाही, पण जो काही त्यांना मागे फटका बसला आहे तो अर्थात सहा विधानसभांमधला सगळ्यात कमी बसला आहे, परंतु आपल्या स्वतःच्याच घरच्या मैदानामध्ये त्यांना कमी मतं मिळाली याचा उल्लेख महत्त्वाचा करावा लागेल. अर्थात याला कारण स्वतःचाच मतदारसंघ आहे, स्थानिक लोक म्हणून आपल्याला मत देतील असा कदाचित त्यांच्या समर्थकांमध्ये एक दृष्टिकोन निर्माण झाला आणि हा गाफील दृष्टिकोन सुद्धा त्यांचे मताधिक्य रावेरमध्ये त्यांना मिळाला नाही यासाठी कमी. ही होती आपला रावेरच्या माध्यमातून नुकत्याच संपन्न झालेल्या loksabha निवडणुकीतल्या जय पराजयाची काही संभाव्य कारणं. आपल्याला काय वाटतं नक्कीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपला raver media आपण सबस्क्राईब केलेलं असेलच तर त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. केलं नसेल तर आपण आणि आपल्या मित्रमंडळींनाही आमचं चॅनेल नक्की सबस्क्राईब करायला सांगा. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा loksabha निवडणुकीप्रमाणेच विविध प्रकारचे वस्तुनिष्ठ, आक्रमक, रोखठोक अशा प्रकारची वार्तापत्र आणि विश्लेषणं घेऊन आम्ही आपल्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.